वाढलं तर वाढलं भाडं, पण सुविधा झाली पाहिजे व्यवस्थित.
सरकारनं आता बोलण्याचा उद्देश असा आहे की जास्त भाडेकरी हे भाडेवाढ हे नाही झालं पाहिजे.
रिकामे फिरणारे कमी होतील.
यात्रा करना मुश्किल हो जाएगा.
बहुतेक वेळा टायर पंक्चर, टायर फुटतो.
महिलांना तर अर्धा तिकीट आहे, ते आता काय फायदा नाही ना, मग भाडं वाढून.
अमाऊंट कमी केली होती प्रत्येक तिकिटाची, ते फक्त इलेक्शन पुरतीच केलं होतं असं वाटतं.
हे न समजण्यासारखी जनता नाही.
मतदान पुरतं काम झालं.
त्याची आजपासून पंधरा टक्के भाडेवाढ होते, कसं पाहता तुम्ही सरकारच्या निर्णयाकडे?
आता सरकारकडे पाहण्याचा दृष्टिकोन तर बघा, तसं पाहायला गेलं तर आता भाडे भाडेवाढ होणार आहे, जनसामान्य लोकांसाठी थोडंसं महागच आहे, कारण गोरगरीब लोक एस टीनेच प्रवास करतात जास्ती करून. तर एस टी महामंडळ हे सर्वांसाठी उपयुक्त असं आहे आणि याच्यात जर परत भाडेवाढ पहिला ऑलरेडी झाले, परत भाडेवाढ जास्त जास्त होत असेल तर सामान्य लोकांना थोडंसं ते जास्त महागाचं पडणार आहे. तर असा सरकारनं आता बोलण्याचा उद्देश असा आहे की जास्त भाडेकरी हे भाडेवाढ हे नाही झालं पाहिजे.
मावशी, एसटीची आजपासून भाडेवाढ झालेली आहे, पंधरा टक्के तिकीट वाढणार आहे.
ते फायद्यात पाहिलं एस टी पण एस टी एस टी पण फायद्यात पाहिलं त्यांना, आणि कर्मचाऱ्यांचे पगार त्याच्यावरच आहे. आणि गर्दी कमी होईल आणि अर्जंट जाणं असेल तोच जाईल, रिकामे फिरणारे कमी होतील.
निर्णय योग्य वाटतो का तुम्हाला? दोनच महिन्यात भाडेवाढ झाली लगेच.
दोन महिनेच झाले का या गोष्टीला? थोडा काळ ठेवायला पाहिजे होतं त्यांनी.
बापरे, मग मी सर निवडणूक पुरतं जाऊन दिला काय, असं नाही करायला पाहिजे.
जास्त पैसे
मग
पंधरा टक्के तिकीट वाढलंय मावशी, काय वाटतं तुम्हाला? सरकारचा निर्णय योग्य वाटतो का?
मी नाही सांगत.
पंधरा टक्के वाढणार आहे. निवडणुकीच्या काळात महिलांना पन्नास टक्के सवलत देण्यात आली होती, दोनच महिन्यात आता भाडं वाढलंय, कसं पाहता तुम्ही निर्णयाकडे?
बहुत ज्यादा फर्क पड़ेगा जी. जो मतलब किसी को सब्सिडी देके किसी को मतलब जो आम पब्लिक है उस पर तो मतलब जेब पे बहुत ज़्यादा लोगों को यात्रा करना मुश्किल हो जाएगा और यात्री काफ़ी रेलवे वगैरह में डाइवर्ट होंगे इससे.
तो इस निर्णय के बारे में फिर विचार करना चाहिए.
बिल्कुल करना चाहिए और ये वृद्धि तुरंत वापस लेनी चाहिए.
काय वाटतं तुम्हाला, एसटीचं भाडं वाढणार आहे आता पंधरा टक्क्यांनी?
असं असं वाटायचं काय, वाढलं तर वाईटच वाटेल ना, मग हेच राहायला पाहिजे होतं बा असंच.
निवडणुकीच्या काळात तुम्हाला महिलांना पन्नास टक्के सूट दिलं होतं सरकारने, आता दोन महिन्यात पंधरा टक्के वाढून टाकलं, काय वाटतं?
असं काय
जास्त पैसे द्यावे लागणार ना तुम्हाला आता?
हो ना, हो ना.
काय वाटतं?
काय वाईटच वाटेल ना मला.
काय अपेक्षा होती? हेच राहायला
हा, हेच राहायला पाहिजे होतं बा असं, नको होतं.
वाढवायला नको होतं.
पहिली गोष्ट म्हणजे भाडेवाढ करा, पण गाड्यांची सुधारणा झाली पाहिजे. गाड्यांना जे आहेत ना रस्त्यावर पडून राहावं लागतं प्रवाशांना. बहुतेक वेळा टायर पंक्चर, टायर फुटतो, वेळेवर तुमचे कर्मचारी राहत नाही. तुम्ही भाडे जरूर वाढवा, पण सुविधा पण उपलब्ध करून द्या ना.
तर मग प्रवाशांना बरं वाटतं. आणि महिलांच्या बाबतीत केलं तसं पुरुषांच्या बाबतीत केलं तर बरं राहील. पण फुकटच्या योजनांपेक्षा सरकारने पैसे घेऊन अधिक शासन सक्षम कसं हे पाहिलं पाहिजे.
तर काय या निर्णयानंतर सरकारचं असं म्हणणं आहे की बाबा एस टी तोट्यात चाललेली आहे, कर्मचाऱ्यांचे पगार आहे, इतर गोष्टींवरही खर्च होतोय, तर भाडेवाढ आवश्यक होती.
नाही, भाडे वाढण्यापेक्षा कर्मचाऱ्यांचं सवलत विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना दिली पाहिजे. हो, महिलांची सवलत दिली हे योग्यच आहे. हो, पण भाडेवाढ करून सुविधा उपलब्ध करून दिला पाहिजे एस टीने. एस टीचं खूप कौतुक आहे. एकोणीसशे साठ पासून सुरू झालेली आहे, जवळजवळ एकोणीसशे साठ ते आता तुमचे दोन हजार पंचवीस चालू आहे. वाखाणण्याजोगी सेवा आहे. गावोगाव खेडोपाडी एस टीचं कौतुक व वास्तविक पाहायला गेलं एस टी कर्मचारी पगार खूप कमी आहेत, पगार कमी आहे तरी सेवा चांगली देतात. पण शासनाने सुविधा उपलब्ध करून थोडा भ्रष्टाचार जो झालेला आहे खाण्यापेक्षा कृतीमध्ये येऊन इम्प्लिमेंटेशन केलं तर शेत म्हणजे शेतकऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, मध्यमवर्गीयांना जास्त आनंद होईल.
फक्त भाडेवाढ झाली आज पंधरा टक्के.
ते भाडे वाढायला नाही पाहिजे होते. ते महिलांना तर अर्धा तिकीट आहे, ते आता काय फायदा नाही ना मग भाडं वाढून. हा, मग गरिबांच्या खिशा कापल्या गेल्या ना. पगार वाढले नाही, काही नाही. इलेक्शनचा पैसा जमा करताय सरकार, इलेक्शनला खर्च केला ते. हा.
आता पंधरा टक्के तिकीट वाढणार आहे तुमचं. सर्वसामान्य लोकांना थोडं भाडेवाढीचा त्रासच सहन करावा लागतो. काय तुमचं काय मत आहे?
आता याच्यात काही त्रास नाही आहे म्हणा. वाढलं तर वाढलं भाडं, पण सुविधा झाली पाहिजे व्यवस्थित. गर्दी जास्त होते, उलाढाल होते, पडतात लोक, लागतं. बसा वाढ झाल्या पाहिजे, बसांची व्यवस्थित व्यवस्था झाली पाहिजे प्रवाशांची. भाडं वाढलं काही योग काही म्हणजे मतलब नाही आहे त्याचा की असं वाढलं तर वाढलं, चला ठीक आहे.
सुविधा वाढल्या पाहिजे.
सुविधा वाढल्या पाहिजेत.
पंधरा टक्के भाडेवाढ झाली एस टीची, आपण एस टीने प्रवास करतोय, जास्त पैसे द्यावे लागतील.
आम्हाला तर तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. महिलांसाठी जे प कमी केले होते, अमाऊंट कमी केली होती प्रत्येक तिकिटाची, ते फक्त इलेक्शन पुरतीच केलं होतं असं वाटतंय. आणि इलेक्शनच्या नंतर परत तेच वाढवत चालले. प्रत्येक ठिकाणी तिथं अमाऊंट प्रत्येक ठिकाणी वाढवतच चाललं. आता जी एस टी पण त्यांनी वाढवून टाकली. म्हणजे तुम्हाला फक्त इलेक्शन पुरतीच वाढवायची तर मग कशाला वाढवता? फक्त लोकांना दाखवायपुरती की आम्ही तुमच्यासाठी कमी किमतीच्या वस्तू घेऊन येत आहे, आणि इलेक्शन झाल्यानंतर परत तेच करतात. फायनान्स नाही गोष्टीला.
हे इलेक्शन पुरतं सगळे तुम्हाला स्त्रियांना असून द्या, पुरुषांना असून सगळ्या सवलती दिल्या, परंतु आता सत्ता मिळवल्यानंतर हे समाजातल्या लोकांकडनं आर्थिक भार घ्यायचं त्यांचं चालू आहे. हे न समजण्यासारखी जनता नाही, लक्षात घ्या. तुम्ही इलेक्शन पुरतं सर्व सवलती दिल्या, सत्ता घेतली, परंतु या लोकांना, जनतेला तुम्ही काय सोयी देताय, त्यांच्या त्यांचा भार किती उचलताय, महागाई किती कमी करताय, याच्यावरती सगळं भवितव्य अवलंबून आहे.
ते लाडकी ताईंना देऊ नका, ते दोन हजार ताटाती टाकू नका, पण योग्य शेतकरीच्या मालाला भाव द्या.
एसटीची आज भाडेवाढ झाली खिशात आता पंधरा टक्के जास्त जाणार आहे.
नाही, ठीक आहे, ती ठीक आहे, पण योग्य शेतीकडे पण बघा. दुसरं काही मत नाही आपलं.
एसटीचं भाडेवाढ झाली, तुम्हाला फटका सहन करावा लागेल आता.
नाही, ते तर सर तर बोलले ना, मतदानपुरतं काम झालं. पब्लिक सहन करा, मी पण सहन करणार. राजा तेज आहे, प्रधान तेज आहेत.
करायला नको होती.
नाही नाही, ठीक आहे, त्यांच्यावर आम्हाला काय बोलता येत नाही सर.
आता एसटीच्या तिकिटात आजपासून पंधरा टक्के भाडेवाढ झाली, काय वाटतं तुम्हाला?
अ, खरं तर हे सरकारचं धोरण मला थोडंसं चुकीचं वाटतंय, कारण पन्नास टक्के सवलत अ, निवडणुकीच्या आधी पन्नास टक्के सवलत दिलेली होती महिलांना, ज्येष्ठ वर्गाला, आणि आता अ, दोन महिने पण झालेले नाहीत आणि पंधरा टक्के अ, भाड्यामध्ये अ, वाढ करून टाकलेली. तर अ, हे आता एस टीने जे लोक प्रवास करतात ते सामान्यच असतात, तर सामान्य नागरिकांना अ, परवडेल अ, असं काहीतरी धोरण आणलं पाहिजे.